माझा मुलगा ड्युटीला गेला, अजून आलाच नाही घरी.
त्यांच्या आईकडे द्या.
मी त्याची वाट पाहत आहे, तर कधी भेटतील मला? साईबाबा, असं कोणावर झालं? माझ्या मुलावर, आमच्या कुटुंबावर ही अवस्था झाली, कोणावर होऊ नये.
आणि जसा माझा मुलाचा आत्मा तळतळून गेला तसे माझी एवढी नम्र विनंती की त्या दोघांचे ते मेलेच पाहिजे, त्याला मारलंच पाहिजे तुम्ही. माझा लेक साईबाबापाशी मंदिरात होता आणि मंदिरापाशी असताना मंदिरातला माणूस मारायला भेला नाही, त्याला ठेवायचंय कशाला?
असं काय वाटलं पाहिजे ज्यांना असं द्यायचं ना, लई मोठी शिक्षा द्यायची, इतकी मोठी शिक्षा द्यायची, लई मोठी शिक्षा द्यायची, तडफडून तडफडून मारलं पाहिजे त्यांना.
कृष्ण.
जे ज्या तडीपार व्यक्ती आपल्या शिर्डीत आलेला आहे हे लोकांना माहीत कसं नाही? पोलिसांनी लक्ष का बरं दिलं नाही? आणि तिथं चौकात चौकात CCTV कॅमेरे लावले, ते माणूस मेल्यानंतर CCTV कॅमेऱ्याचं फुटेज दाखवण्यासाठी लावले का ते? ते फुटेज कंटिन्यू आपण पाहिला पाहिजे, कुठं काही घटना चालू आहे का नाही तिथं लक्ष द्यायला पाहिजे. आज माझ्या वडिलांसोबत झालंय ते अजून कोणासोबत व्हायला नाही पाहिजे. आणि गुन्हेगारी कधी संपत नाही, जोवर गुन्हेगार संपत नाही तोवर गुन्हेगारी संपत नाही. आणि जोवर त्या दोन व्यक्तीचा एन्काउंटर होणार नाही ना तोवर माझ्या कुटुंबाला व शिर्डीकरांना आत्म्याला शांती बसणार नाही. त्या दोघांचा एन्काउंटर झालाच पाहिजे.
ॲक्सिडेंट.
ॲक्सिडेंट केस म्हणून बाजूला केली आणि निघून गेले. तर त्या दोन्ही आरोपींना फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे, एवढीच आमच्या कुटुंबियांची मागणी.
माझे चुलते सकाळीच काम करून 3-3:15च्या दरम्यामध्ये हॉटेलवरून गाडी घेऊन घरी चालले होते. हे आरोपी पाठीमागून आलेत, त्यांनी त्यांना गाडीवरून ओढलं, खाली पाडल्यानंतर लगेच त्यांनी त्याच्या पोटात चाकू घातला. दुसरा चाकू त्यांनी परत पोटात घालायला गेले तर ते हात आडवा घातला म्हणून हाताला लागला. मग त्या झटापटीमध्ये त्यांनी परत प्रतिकार करायला लागले तर अजून एक चाकू मारला, पण हे पोटाचे सगळे आतडे बाहेर पडलेले होते, तरी त्यांनी प्रतिकार खूप केला त्यांना, म्हणून ते दोघं जण त्यांचे मोबाईल घेऊन पळाले. मग त्यांनी ते स्वतःला सावरलं, एकलं गाडी उचलली आणि लगेच त्या अवस्थेत घरी आले. आम्हाला फोन केला म्हणून आम्ही त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन आलो. पण दुर्दैव असं शिर्डी हॉस्पिटलचं त्या अपघात विभागामध्ये गेल्यानंतर तिथं एक डॉक्टर, एक नर्स आणि एक वॉर्ड बॉय होता, सगळे झोपलेले होते. मग डॉक्टर उठले, नर्स तर उठायला तयारच नव्हती. नंतर वॉर्ड बॉय उठला. सगळं तर पेशंटच्या नातेवाईकांनाच करावं लागतं. उगा आम्ही 5-7 जण बबू संघ असल्यामुळं आम्ही त्यांना उचलटाक केली, परंतु त्यांनी कोणाला तरी वरिष्ठ डॉक्टरला फोन केला आणि त्यांनी सांगितलं का असं असं लागलेलं आहे. त्यांनी झोपेतच सांगितलं इथं काय होणार नाही, त्यांना जागा बाहेर जायला. मग त्या अवस्थेमध्ये आम्ही ॲम्ब्युलन्स बघितली. ॲम्ब्युलन्सला फॉर्म भरण्यासाठी चौकशी ऑफिसला जा, चौकशी ऑफिसला फॉर्म भरायचा, तिथून तो फॉर्म परत त्या डॉक्टरकडे न्यायचा, त्याची सही करायची, परत तो फॉर्म घ्यायचा, परत तिथं शिक्का मारायचा आणि परत त्या कॅज्युअलिटी द्यायचं, त्यानंतर ती ॲम्ब्युलन्स मंजूर होणार. त्याच्यानंतर पेशंटला धरायला कोणीच नाही त्यांच्याकडं. मग आम्हीच सर्वांनी ते पेशंट घेतलं, उचललं, स्ट्रेचरवर ठेवलं आणि जे काय सलाईन वगैरे पट्टी लावली होती ते सलाईन चालूच केलेलं नव्हतं. ह्या अवस्थेमध्ये आम्ही त्यांना तिथपर्यंत नेलं. म्हणजे अशी ती परिस्थिती आहे. माझी तर संस्थांच्या अधिकाऱ्यांना विनंती आहे का ते अपघात विभाग बंद केलं पाहिजे, जेणेकरून तिथं कोणी जाणार नाही, 1-1.5 तास त्यांचा वाया जाणार नाही. म्हणजे ते कुठंतरी दुसऱ्या हॉस्पिटलला जाऊन ते पेशंट जगल तरी. विनाकारण माणसाला माहीत असतं तिथं हॉस्पिटल आहे, जातं माणूस तिथं, तिथं गेल्यानंतर 1-1.5 तास वाया जातो, ते हॉस्पिटलमध्ये काहीही होत नाही. म्हणजे आता ते संस्थांचं आहे म्हणून काही बोलता येत नाही. दुसरा असला असतं तर म्हटलं असतं त्याच्यावर राखेल टाकून पेटून द्या, कारण काहीच कामाचे नाही ते डॉक्टर. एक सुद्धा डॉक्टर त्या ठिकाणी हजर नसतो, झोपलेले असतात, त्यांना उठावं लागतं. त्या वॉचमॅनला विचारलं काय परिस्थिती येतो, अरे भाऊ आम्हाला काही बोलता येत नाही. पण सगळेच पेशंट जे सकाळी आलेले सगळ्यांना ते सांगता जा आता बाहेर जा, इथं कोणीच नाही. ही अवस्था त्या हॉस्पिटलची आहे. आणि दुसरी गोष्ट, आता पोलीस प्रशासन आरोपीला घेऊन फिरतंय. पहिल्या दिवशी आरोपीच्या अंगावर वेगळे कपडे, दुसऱ्या दिवशी वेगळे कपडे, तिसऱ्या दिवशी वेगळे कपडे, त्यांना थंडी वाजती म्हणून स्वेटर त्यांच्या अंगात. ही त्यांची प्रशंसा म्हणजे काय VIP treatment आहे काय त्यांना? सगळ्या व्हिडिओमध्ये चेक करा तुम्ही. हां, आणि पुण्यामध्ये एक आरोपी होता का कोण होता, त्यांनी पोलिसांना फक्त धक्काबुक्की केली. काय केलं का पोलिसांना त्यांनी धक्काबुक्की केली म्हणून भर चौकामध्ये त्याला गुडघ्यावर चालवताना त्यांचे व्हिडिओ आहे. म्हणजे तुमच्यावर आल्यानंतर तुम्ही काही पण करू शकता आणि सामान्य नागरिकांना तुमच्याकडे न्याय राहिलेला नाहीये. म्हणजे याचा अर्थ असा आहे का,
या या.
याचा अर्थ असा आहे का याच्यानंतर पण काही होऊ शकत नाही असं आम्हाला वाटतंय. आणि जर तुमच्याकडून होतच नसेल, आम्ही तर सक्षम आहे, पण मग आम्हाला पण त्यांसारखा थोडासा तुम्ही सुटका द्या, आम्ही पण नीट करू शकतो.
माझा मेवना नितीन कृष्णा शेजूळ हा म्हणजे एकदम भोळसट व्यक्ती. त्याचं मंदिर सुरक्षा म्हणून तो इथं रक्षक ग्रुपमधून काम करत होता. त्याची कधी ड्युटी मंदिर परिसरात असायची, कधी भोजनगृहात असायची, कधी द्वारकामाईजवळ त्याचं हे राहायचं, ड्युटी राहायची. आता जर पोलीस प्रशासनाने आत्तापर्यंत जे स्टेटमेंट केलेलं आहे की त्यांनी नशेत केलं, नशेत केलं, नशेत केलं, जर नशेत केलं असतं तर त्यांनी त्याच्या घरच्यांना का नाही भोसकलं, त्यांनी त्याच्या बापाला का नाही भोसकलं, त्यांनी त्याच्या आईला का नाही भोसकलं? त्यांनी ह्या भोसक मुलाला भोसकलं. त्या दिवशी रात्रभर रक्तरंजित रात्र होती ती, रक्तरंजित रात्र, रात्रभर गस्त झाली नाही का पोलिसांची? 2 वाजेपासून हा खेळ चालू होता. ते शिर्डीच्या वेगवेगळ्या भागामध्ये फिरत होते. ते कधी कर्डोबा नगरमध्ये होते, कधी गणेशवाडीत होते, कधी शिर्डी साकोरी शिवावर होते. मग एवढ्या दरम्यान राहता पोलीस स्टेशन किंवा शिर्डी पोलीस स्टेशनची कोणतीच गाडी फिरली नाही का? CCTV footage एवढा मोठी स्क्रीन लावून ठेवलेली आहे त्या शिर्डी पोलीस स्टेशनमध्ये, त्याच्यासमोर 2 तर कर्मचारी बसले असतील. ते जे CCTV लावलेले आहेत त्याच्यात ही जर रक्तरंजित ही जे घटना चालू होती, थरारक घटना चालू होती, कमीत कमी 15 मिनिटं त्याला मारत होते माझ्या मेवण्याला. त्याला 15 मिनिट मारत असताना एकही कर्मचाऱ्याचं लक्ष गेलं नाही का? त्यांनी त्यांना ओढत रस्त्यावर आणलं. त्याच्यानंतर त्याचा पाय मुडपला, तो खाली पडला. खाली पडल्यानंतर परत उठला, त्याला दुसरा व्यक्ती मोटरसायकलने धडकवतो आणि त्याच वेळेस त्याच्या डोळ्यामध्ये चाकू घातलेला आहे. त्याचा पहिला घाव डोळ्यात आहे. आपल्या डोळ्यात साधं तिखट गेलं तर आपल्याला किती त्रास होतो. त्याच्या तर डोळ्यात चाकू खुपसला, त्याच्यानंतर त्याच्या छातीमध्ये चाकू खुपसला गेला, त्याच्या पोटात चाकू खुपसला. तिथं तो रक्ताच्या उलट्या करत होता रस्त्यावर. बऱ्याच लोकांनी त्याला पाहिलं. पोलिसांना I witness भेटत नाहीये. I witness मला भेटले 2 जण, त्यांनी पाहिलं, पण ते पोलीस स्टेशनमध्ये येण्याच्या तयारीत नाही. कारण त्यांचं म्हणणं आहे, आमचे पण आई, आमचे पण बाप आहे, आमचं पण आई आहे, आमचं बायका पोरं आहे, आमची हिंमत नाही, आम्ही पोलीस स्टेशनला येत नाही. तुमचा मेवना दादा मला सोड, माझे सगळे पैसे घे, माझा मोबाईल घे, माझे पैसे घे, सगळं घे. त्याचे कपडे खाली केले पूर्ण त्यांनी, सगळं त्यांनी जॅकेट बिकेट सगळं फेकून दिलं, तरी ते त्याला मारतच होते. त्याच्यानंतर 5 मिनिटं रिक्षाच्या पाठीमागे नेऊन त्याला काय केलं ते फुटेजमध्ये आलेलं नाही. कमीत कमी त्याच्यावर इतके वार झाले. त्याच्यानंतर त्याच्या डोक्यावर दगड टाकण्यात आला. त्या 4 वाजून 13 मिनिटांनी हत्याकांड चालू झालं. 4 वाजून 18 मिनिटापर्यंत सकाळी त्याला मारत होते आणि त्याच्यानंतर ते इतके आरामशीर निघून पुढे जाऊन कर्डोबा नगरमध्ये त्यांनी दुसरी हत्या केली. त्याच्यानंतर पोलीस सकाळी 7:30 वाजता पोहोचले. त्याचं किती रक्त गेलं, त्याचा मृत्यू हा घावाने झाला नाही, त्याचा मृत्यू हा रक्त गेल्याने झालेला आहे. 7:30 म्हणजे 4 तासानंतर पोलीस तिथं पोहोचती. मग याला जबाबदार कोण हे मला विचारायचंय. बाकी मला आता 2च मिनिटं बोलायचं म्हणून मी माझी तळतळ थोडीशी सांगितली. मी सर्व ग्रामस्थांनी जे पुढारी नेते वगैरे आहेत, सामाजिक कार्यकर्ते यांचं मी खरंच आभार मानतो, पण ही माझी तळतळ मला व्यक्त करायची होती.
माझ्या भावाची ड्युटी ही सकाळची ड्युटी होती 4ची. याच ठिकाणी माझा भाऊ ड्युटीला होता, मंदिरामध्ये याच ठिकाणी होता. आज बी इथं माझा भाऊ ड्युटीला असता. माझ्या भावाला त्यांनी पाठीमागून येऊन अडवलं आणि गाडी आडवी लावली. साईबाबाच्या मंदिरातलं कार्ड माझ्या भावानं दाखवलं त्यांना, पण त्यांना माझ्या भावाची माया आली नाही.
ह्या शिर्डीचं नाव बदनाम होऊ राहिलं. या शिर्डीचे बाबाला इतके भक्त येतात, बाबाची बदनामी होती, हे तुमची आमची आणि माझी आणि सगळ्यांची तर बदनामी होतीच होती, पण बाबाचं सुद्धा नाव खराब होतं. याची सुद्धा तुम्ही थोडीशी काळजी घ्या साहेब. माझं म्हणणं एवढं आहे का त्या आरोपीची जसं माझ्या भावाला मारताना त्याचा व्हिडिओ व्हायरल झाला, तो जेवढा भाई व्हायला पाहिजे त्याच्यापेक्षा जास्त झाला, सगळ्या लोकांनी पाहिलं, पण पोलीस त्याला मारताना व्हिडिओ ज्या आला पाहिजे, त्याचा एन्काउंटर करताना नगर हायवेवर एन्काउंटर करा आणि जनतेला सुद्धा तो व्हिडिओ दिसू द्या का असं केल्यानंतर काय होतं, कशी सजा देते. आणि माझ्या भावाला मारलं, मी त्याचा मर्डर करू शकतोय, पण मी मर्डर केला तर फक्त मलाच ते वाटल की मी मर्डर केला. तुम्हाला हत्यार दिलेले आहेत कशाला? शेतकऱ्यावर गोळ्या घालायला हत्यार दिलेले आहेत का? का आंदोलनकारावर गोळ्या घालायला दिलेले आहेत? तुम्ही घाला ना त्याच्यावर. तुम्हाला चांगला चान्स होता, काटवनात नेलं होतं, काटवनात नेलं होतं राव. आता काटवनात कोण बघतं? म्हणायचं तुम्ही पळाले पळाले, घाला ना गोळ्या, तुमचं नाव करा, चांगली गोष्ट आहे नाही. तुमच्या माझी सुजय दादाला, सगळ्या गावकऱ्यांना, सगळ्याला माझी हात जोडून विनंती, मी गरीब माणूस आहे, पण तुम्ही त्यांचं एन्काउंटर करा तरच शिर्डी वाचन, नाही तर शिर्डी वाचत नाही.
मला माननीय मुख्यमंत्र्यांना एकच विनंती आहे की तुमची जशी लाडक्या बहिणीची तुम्ही काळजी घेत आहात ना, तसे तुमच्या लाडक्या भावाची पण काळजी घ्या. आज तुमचा लाडका भाऊ सुद्धा असुरक्षित आहे, एवढीच माझी सरकारला विनंती आहे.